तर त्यात मी आता हे टाकणार आहे. तर तुम्ही आता पहिले आधी थोडंसं तेल टाकते. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe आणि मी तुम्हाला सर्वांना आज माझी नवीन रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे ज्वारीच्या पिठाच्या आंबोळ्या. आणि ती झाल्यानंतर मला प्रत्येक जण म्हणतात तुम्ही गिलक्याची भाजी दाखवा, गेलेल्या गिलक्याची भाजी दाखवा. तर माझ्या मनाला खूप आवडायची, तर मी तर 2-3 वेळेस त्याचे ते प्रकार करून दाखवले, त्याच्यामुळे ते मला नेहमी म्हणतात आम्हाला गिलक्याची भाजी दाखवा. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला ते गिलक्याची पण रेसिपी दाखवणार आहे. आणि खरं म्हटल्यानंतर इथं नाशिकमध्ये गिलके म्हणतात आणि पुण्याच्या साईडला त्या गिलक्यांना घोसाळे म्हणतात. तर चला मी तुम्हाला आता आंबोळ्याची दाखवते रेसिपी. ते मेन म्हणजे ज्वारीच्या आंबोळ्या. आंबोळ्या करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते आहे. हे 1.5 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे आणि हे 1 वाटी मी दही घेतलेलं आहे. तर हे दही आणि हे हा जो रवा आहे हा मिक्सरमध्ये दळायचा आहे आपल्याला. मी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी मी दही घेतलेला आहे. तर हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते, जेणेकरून याच्यात त्या गुठळ्या राहणार नाही, त्याच्याकरता हे मिक्सरमध्ये मी दळून घेते. थोडं घट्ट होतं ना, तर थोडं मी 2-3 1-1.5 चम्मच ना पाणी टाकलं त्यात. बघा हे रवा आणि आपलं जे आपण दही घेतलं होतं ना, हे मिक्सरमध्ये मी फिरून घेतलेलं आहे, असं पातळ झालेलं आहे थोडं. आणि हे जे ज्वारीचं पीठ आहे ना, हे मी आता पातेल्यात घेते. आणि जे मिश्रण केलं आपण दही आणि रव्याचं, हे मी या ज्वारीच्या ह्याच्यामध्ये टाकते. आणि जेणेकरून ना आंबटच दही घ्यायचं, कारण आंबट आंबट छान लागतं ते. जे मिश्रण केलेलं होतं मी ज्वारीच्या पिठामध्ये टाकलेलं आहे आणि पूर्ण असं फेटाळून घेते याला, जेणेकरून आता याच्यातनं गुठळा राहणार नाही. आणि हे पातळ हे झाल्यानंतर जे आपल्याला तव्यावर टाकता येईल अशा पद्धतीने झाल्यानंतर हे थोडा 10 मिनटं झाकून ठेवायचं.
झालेलं आहे. आपल्याला ज्याप्रमाणे लागेल ना, तर कोणी पातळ घेऊ शकतो, कोणी थोडंसं घट्ट घेऊ शकतं. तर मी माझ्या हिशोबाने हे घेतलं आणि त्याच्यात चवीनुसार ना आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मी आता हे 10 मिनटासाठी थोडं ठेवून देते. तर आम्हाला नाश्त्यासाठी आम्हाला त्याच्या आंबोळ्या करायच्या होत्या ज्वारीच्या पिठाच्या. ते मी सगळं साहित्यप्रमाणे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सगळं काही रेडी करून ठेवलेलं. ते मॅरिनेट होईपर्यंत मी तुम्हाला माझ्या गिलकींची रेसिपी दाखवते आहे. ते कशा प्रकारे कापायचे, कसा मसाला भरायचा, कोणता कोणता मसाला त्यात वापरायचा ते मी तुम्हाला दाखवते आता. तर बघा, हे 2 गिलके आणले मी. हे आम्ही दोघंच जण खाणार आहे, त्याच्यामुळे मी 2च घेतलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. जो पुढचा भाग आहे गिलक्याचा तो थोडा हे राहतो, त्याच्यात पोचट राहतं, त्याच्यात भरण्यासारखं काहीच राहत नाही. त्याच्यामुळे जे पुढचा भाग आहे आम्ही कट केला आहे. आणि आपल्याला किती साईज घ्यायची आणि जे बारीक आहे तर ते लवकर शिजले जातील, त्याच्याकरता मी किती साईज घ्यायची ते तुम्हाला दाखवते. बघा, एवढी साईज घ्यायची. एका गिलक्याचे मी 4 पीस केलेले. हा जो पुढचा भाग आहे तो एकदम कवळा राहतो, त्याच्यात मसाला भरले जात नाही आणि लवकर शिजून जातो, त्याच्यामुळे मी हा कट करते पुढचा. 2 गिलक्याचे 8 पीस केलेले आहेत. ते बघा, ही अशी साईज कट केली आणि त्यात आपण जे वांगे कट करतो ना, वांगेप्रमाणे आपल्याला हे कट करायचे एका साईडने, फक्त 4 बाजूने नाही करायचे, एकाच साईडने करायचे आहे. त्यासाठी कोणता मसाला लागतोय त्या मसाल्याचं मी तुम्हाला कृती करून दाखवते. अद्रक, लसूण, कोथिंबीर हे आणि आलं हे याची पेस्ट बनवलेली आहे मी. हे बघा, इथं ठेवली. ही लाल मिरची पावडर आहे, म्हणजे जास्त काही तिखट नाही, मिडियमच आहे.
थोडा घरगुती जो काळा मसाला आम्ही बनवतो ना, तो मसाला मी टाकते यात. थोडी हळद टाकते आणि एव्हरेस्ट मसाला आम्ही नेहमी वापरतो, एव्हरेस्ट मीठ मसाला, तो मसाला मी टाकते यात. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे त्यात. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. त्याच्याकरता थोडं मी पाणी टाकते यात. बघा, हे कापून झालेले आहे आणि हा मसाला झालेला आहे. तर आता हे मी भाजी तुम्हाला मी जे बनवेल ना ती मी नंतर दाखवेल, कारण तोपर्यंत ना हे आंबोळ्या आम्हाला नाश्त्याला करायचे खायचे आहेत, त्याच्याकरता मी हे आधी करते आणि नंतर मग तुम्हाला याची रेसिपी दाखवते. तर बघा, मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि तो आपला निर्लेपचाच तवा आहे, म्हणजे साधा एवढं काही भारी नाही आहे. तर त्यात मी आता हे टाकणार आहे. तर तुम्ही आता पहिले आधी थोडंसं तेल टाकते. तर बघा कशी जाळी पडली याला छानपैकी. तर बघा, ही आता झालेली आहे, मी तिला पलटी करते.
बघा किती सुंदर झाली बघा. आणि बारीक गॅसवर मी ठेवलेली आहे तिला, कारण आधी मी थोडा गॅस गरम झालेला होता हे, त्याच्यामुळं मग मी पलटी करण्यात त्याला एकदम स्लो केलेला आहे. बघा ती अशी झालेली आहे. ही झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते ती कशाबरोबर खायची, ती किती छान झालेली आहे बघा ती. बघा ही ज्वारीची आंबोळी म्हणतात त्याला. हे कशाबरोबर खायची, चटणीबरोबर खायची का लोणच्याबरोबर खायची? तर माझ्याकडं गोड लोणचं आहे, मी त्या लोणच्याबरोबर खाणार आहे. तर तुम्हाला ते लोणचं काढून दाखवते कसं आहे. तर चला मग आपण खाऊया. तर आमच्या त्या आंबोळ्या झाल्या, आम्ही नाश्ता वगैरे केला. आता मी भाजीची रेसिपी दाखवण्यासाठी तुम्हाला मी दाखवते, हे करते भाजी. तर मी गॅस पेटवला, गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. हा मसाला आहे, हे मसाला कसा भरायचा या गिलक्यामध्ये मी तुम्हाला दाखवते आहे. आपण जसे वांग्याला भरतो ना त्याचप्रमाणे गिलक्याला पण भरायचा आणि आजूबाजूला थोडा लावायचा. तर गॅस पेटवलेला आहे, त्यावर कढई ठेवलेली आहे मी. आता तेल टाकते. हा मसाला असा भरून घ्यायचा. कोणी शेंगदाण्याचा कूट पण टाकतो याच्यात बारीक करून एकदम, पण मी काही टाकत नाही. हे छान लागतं असेल मसाला फ्राय, भातात पण छान लागतं हे. याच्याबरोबर भात खायचा, भातात इतकं सुंदर लागतो ना. पीस कापलेले आहेत त्या सगळा मसाला भरून ठेवते. नंतर मग एक एक पीस मी कढाईमध्ये टाकते, ते तुम्हाला मी दाखवते. आपला सगळा मसाला यात भरून झाला, पूर्ण मसाला यात पुरला, हा संपूर्ण मसाला याला लागला. तर बघा मी टाकते पीस.
इतकी सुंदर लागते भाजी, आपण कंटाळून जातो असे नेहमी नेहमी मुगाची डाळ कट करून असे बारीक पीस करून आपण मुगा डाळीमध्ये पातळ करतो, सुकी बनवतो, ते आपल्याला खूप कंटाळा येतो. कधी कधी नवीन काहीतरी खायला पाहिजे आणि आपल्याला मनाला इच्छा पण होते नवीन काहीतरी खाण्यासाठी. त्याच्याकरता मी माझ्या मनानेच कृती केली आणि ती एकदम सक्सेस झाली. सगळ्यांना खूप आवडती. तर बघा किती सुंदर झालेली आहे. याला शिजण्याला काही जास्त पाणी लागत नाहीये, ते फक्त मसाला फ्राय करायचे म्हणून थोडे मामूली पाणी टाकायचं त्यात फक्त. आणि जे ताटात आहे ना हे मसाल्याचं हेच मी धुवून टाकते त्याच्यात. तर बघा किती सुंदर दिसते भाजी, गिलकी किती हिरवेगार दिसतात बघा. आणि मी गॅस बारीक केलेला आहे, ह्या बारीक गॅसवर मी शिजायला ठेवते. वरतून झाकण ठेवते मी आता याच्यावर. झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते जे प्लेटमध्ये घेऊन पहा मी कशा प्रकारे भाजी केली आणि याची टेस्ट कशी आहे.
ज्याही मम्मी दोन रेसिपी दाखवल्या तर त्या तयार झालेल्या आहे. आधीची मम्मी दाखवली, आता ही मी दाखवते भरलेली गिलके. तर बघा सुंदर बनवली मम्मीने. तर हे बघा, त्यावर मी कोथिंबीर टाकली आणि गार्निश केलं आहे. तर ही रेसिपी आता मी टेस्ट करते. अजून एक घास खाते. खूप सुंदर झालेली आहे आणि खूप जणांच्या खात होते. तर खूप जणांच्या कमेंट्स होत्या, भरलेली गिलकी दाखवा. आणि जो मम्मी सकाळी ज्वारीचा पण एक वेगळा आयटम दाखवला तोही मी काही टेस्ट नाही केला, मी घरी होती. तर मी आता आली तर मग म्हटलं चला आता आपण छान दाखवू. आणि काही नाही, खूप सुंदर झाल्या आहे दोन रेसिपी. आणि तुम्हाला कशा वाटल्या गिलक्याची रेसिपी, तुम्हाला कशी वाटली, आधीची रेसिपी ज्वारीची कशी वाटली ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.